युवा मोर्चाचे अध्यक्ष आहो खात सर्कलच्या ताजुद्दीन आंबिलडुके. देवेंद्र फडणवीस साहेब, मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही लाडक्या बहिणीला 1,500 रुपये योजना मंजूर केलेली आहे, परंतु आम्ही तुमचे जवाई, जे तुमच्या बहिणी, लाडक्या बहिणीला आम्ही तुमचे जवाई, आम्हाला का तुम्ही का दिल्या? एक 90 बी नाही दिल्या, तरी आम्ही तुमच्या बहिणी आम्ही सांभाळून राहिलो. 1,500 रुपये महिन्यामध्ये तुमच्या बहिणी काही काम भागवू शकत नाही महिन्याभराच्या. का करणार आहे ते? त्याच्या साडी चुडा लुगडाची होई नाही. म्हणून फडणवीस साहेब, तुम्हाला सांगतो का शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा. आलेली आपत्ती शेतकऱ्यावर, जे दुष्काळ झालेलं आहे त्याच्यावर तुम्ही काहीतरी मार्गदर्शन काढा, काहीतरी बेनिफिट कास्तकाराला भेटलं पाहिजे. धानं झोपलेले आहेत, आज शेतकरी दुःखाच्या डोंगरामध्ये आहे. देवेंद्र साहेब, तुम्हाला सांगतो, सामोर तुम्हाला निवडणूक करायची असेल तर तुम्ही ह्या मार्गदर्शन, आमच्या ज्या का समस्या आहे त्या समस्या दूर करायच्या असतील तर हा ताजुद्दीन आंबिलडुके खात सर्कलच्या तुमच्यासाठी जीवाची बाजू लावणारा माणूस आहे. या विषयावर तुम्ही जर सामोर जिल्हा परिषद विलक्षण आहे, त्याच्यासाठी तुम्हाला जर आपली पार्टी आणायची असेल तर या शेतकऱ्यांच्या दुःखाचा डोंगर जो कसेला आहे त्या समस्या दूर करायच्या असतील तर आज तुम्ही निर्णय घ्या. जो बी दुःखाचा डोंगर कसेला शेतकऱ्यावर त्याचा मार्गदर्शन करा, त्याला दुष्काळ घोषित करा आणि सातबारा कोरा करा. तुम्ही संसदेमध्ये बोललेले होते मागच्या पंचवार्षिकमध्ये का आम्ही तुमच्या सातबारा कोरा करणार. अजूनपर्यंत आमचा सातबारा कोरा झालेला नाही. शेतकरी आज फासू लागून झाडाच्या खांदीवर, आज फाशी लागून झाडाच्या खांदीवर आज शेतकरी आत्महत्या करत आहे. म्हणून तुम्हाला बजावून सांगतो देवेंद्र फडणवीस साहेब, आज जर तुम्हाला हा जर निर्णय घ्यायचा असेल या खात सर्कलमध्ये तर घ्या, नाही तर अन्यथा तुम्ही आमच्या या इकडं पाऊल ठेवण्याची तुम्हाला अधिकार नाही. बच्चू कडू साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे तो खरा निर्णय आहे.
जनता त्याच्या पाठीशी झुलणार आहे. तरी पण आम्ही झुललेलो नाही, आम्ही तुमच्या सोबत आहोत देवेंद्र फडणवीस साहेब. आम्ही आपली बाजू रंगावर राहिलो, पण तुम्ही आमची इज्जत ठेवा जनतेची. तुम्हाला ते बजावून सांगतो, येणारी पंचवार्षिक जिल्हा परिषद जर तुम्हाला निवडून आणायची असेल तर या पांजरा सर्कलमध्ये तुम्ही एक गण आपला मुख दाखवा जनतेला. हा 1,500 रुपये महिना देण्यानं काही होणार नाही. त्याचे आम्ही तुमच्या बहिणी पोसायची आमच्या ताकद आहे साहेब. तुमच्या 1,500 महिन्यानं तुमच्या बहिणी काही सिंगार करत नाही. आम्ही तुमचे जवाई आहो ना देवेंद्र फडणवीस साहेब, आम्ही तुमचे जवाई आहो, जिवंत आहो, मेले नाही. तुमच्या बहिणीच्या आम्हाला कर्तव्य आहे, आम्हाला पोसण्याची ताकद आहे, आमच्यामध्ये क्षमता आहे. एवढेच बोलून आपले दोन शब्द समाप्त करतो. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही फक्त जनतेचा विकास करा आणि सातबारा संपूर्ण कोरा करा. आणि येणारा हा जो दुष्काळ आहे, या दुष्काळामध्ये शेतकऱ्यांना भरपावती भरून द्या. एवढा मी बोलणार आहो देवेंद्र फडणवीस साहेब. तुम्हाला तुम्ही माय व्हा म्हणून तुम्हाला बोलतो, नाही तर मी दुसऱ्या पार्टीमध्ये आजही विकास करू शकतो, प्रवेश करणार आहो मी. तुम्हाला या मोबाईलवर तुम्ही आम्हाला निरोप द्या, मेसेज पाठवा. तुम्हाला का करायचे आहे? तुम्हाला पार्टी सोडायची असेल तर मी माझी पार्टी सोडायला तयार आहो. मी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे अध्यक्ष आहो. मला जनता बोलते, मी जनतेसाठी लढतो, आपल्या एकल्यासाठी ना लढत. मी जनतेसाठी लढायचे आहे. जनतेची आज नुकसान झालेली आहे. 1,500 दिल्यानं काही नाही वे लाडक्या बहिणीचे देवेंद्र फडणवीस साहेब. आणि जवाई कुठे मिले? जवायला 3,000 रुपये द्या ना लाडक्या बहिणीला, 2-1,500 रुपये देऊन राहिले तर, नाही तर लोक द्या, जाऊ द्या ना भाडीमध्ये 1,500 रुपये. आम्ही तुमच्या बहिणीला पोसून राहिला ना, तुम्ही काय टेन्शन घेता एवढा मोठा? तर शेतकऱ्याच्या सातबारा तर कोरा करा पहिले. आम्हाला 1,500 ना पाहिजे, ते ढोट्यात गेले तुमचे 1,500. मोदी सरकार अच्छे दिन आने वाले हैं, ये तो अच्छे दिन हमको दिख रहे हैं ना. हाँ, कहाँ पे अच्छे दिन? हाँ, आधार कार्ड लिंक करो, ये लिंक करो, डेंगना लिंक करो, ये काय पे चूतिया समझ रहे हैं क्या ग्रामीण लोगों को? हम ही ग्रामीण के आदमी है, तुमको चुन के आना होगा आगे तो एक काम करना होगा, नहीं तो आप देख ले अभी मैं क्या कर रहा हूँ तो, नहीं तो मिलने को मेरे आ जाओ, मैं तुमको मिले मैं तो खात में आ जाओ. ठीक है, नमस्ते.